नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा पेन्शनधारक असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने महिला कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केला. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य सेवा देखभाल नियम अंतर्गत शासकीय कर्मचाऱ्याच्या कुटुंबाची व्याख्या दिली आहे. या कर्मचाऱ्यावर पूर्णपणे अवलंबून असलेले आईवडील किंवा तिच्या सासू सासऱ्यांच्या त्यांच्या कुटुंबात समावेश होतो. तसेच सदर नियमात महिला शासकीय कर्मचाऱ्याला तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या तिच्या आईवडिलांची किंवा सासू सासऱ्यांची निवड करता येईल अशी तरतूद आहे. दरम्यान शासनाची एक बाब लक्षात आली, शासकीय सेवेत नव्याने रुजू होणाऱ्या महिला शासकीय कर्मचाऱ्यांना विवाहापूर्वी त्यांच्या आईवडिलांवरील वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती नियमानुसार देय आहे. परंतु काही महिला कर्मचाऱ्यांकडून विवाहानंतर आईवडील किंवा सासूसासरे यापैकी एका विकल्पाची नोंद घेण्यात आली नसल्याचे दिसून आले. तसेच काही महिला कर्मचाऱ्यांकडून रुग्णाच्या उपचारादरम्यान किंवा नंतर सेवा पुस्तकात आईवडील किंवा सासूसासरे यापैकी एका विकल्पाची नोंद घेऊन वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीची मागणी केली जाते. हे लक्षात घेऊन आता सुधारित आदेश काढण्यात आलेला आहे. महिला कर्मचाऱ्यांनी विवाहानंतर तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या तिच्यासोबत राहत असलेल्या आईवडील किंवा सासूसासरे या दोघांपैकी एकाच्या नावासह वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी निवड केली आहे असे लेखी अर्जाद्वारे कार्यरत असलेल्या कार्यालय प्रमुखास कळवणे बंधनकारक आहे. तसेच आईवडील किंवा सासूसासरे पूर्णपणे तिच्यावर अवलंबून आहे याचा सबळ पुरावा अर्जासोबत जोडणे बंधनकारक करण्यात आले आहे. मात्र अविवाहित महिला कर्मचाऱ्यांना सदर विकल्पाची नोंद सेवा पुस्तकात घेण्याची आवश्यकता नाही. विवाहित महिला कर्मचाऱ्याने एकदा पर्याय निवडल्यानंतर तिला संपूर्ण सेवा कालावधीत सदर विकल्पामध्ये कोणताही बदल करता येणार नसल्याचे शासनाने स्पष्ट केले. म्हणजेच विवाहानंतर आईवडील किंवा सासूसासरे यापैकी या दोन जोडा जोडीपैकी केवळ एकाच जोडीवरील वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती देय राहील. विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याने तिचे आईवडील किंवा सासूसासरे या दोनपैकी एका जोडीवरील वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी संबंधित रुग्णालयास ज्या दिनांकास दाखल केले असेल त्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत वरीलप्रमाणे सेवा पुस्तकात विकल्प नोंदवलेला असावा. तसेच सदर रुग्ण उपचार घेतेवेळी संबंधित महिला शासकीय कर्मचारी पूर्णपणे विसंबून असल्याचा सबळ पुरावा जोडणे कंपल्सरी करण्यात आलेले आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.